नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vinod Traveller, direct from Canada. So मंडळी, आज आहे शनिवार. आज तारीख किती आहे?
10 मे.
आज 10 मे आहे आणि पुन्हा आम्ही निघालेलो आहे बाहेर. कुठे जातोय वेदिका आपण?
साई मंदिरात चाललंय.
आज साई मंदिरात चाललो आहे, साईबाबांच्या देवळात चाललेलो आहे. सो बोललो चला तुम्हाला पण साईबाबांच्या देवळात घेऊन जाऊ. कॅनडामध्ये सुद्धा हिंदूंची देवळं आहेत आणि आम्ही साईबाबांच्या देवळात तर आम्ही जातोच, नाही का. सो साईबाबांनी बोलवलेलं आहे आपल्याला, सो आम्ही तिकडे निघालेलो आहे. सो बोललो चला तुम्हाला पण घेऊन जातो. तर आपण कुठे जातो माहिती आहे का? आम्ही जिथे अगोदर राहायचो ना तिकडे साई मंदिर आहे, आम्ही नेहमी तिकडेच जातो. सो तिकडेच चाललो आहे आम्ही आणि साईबाबांचं दर्शन घेऊ आणि नंतर पुढे आणखीन बघू. आम्ही जिथे अगोदर राहायचो 125 बॅम्बर सर्कल, सो बघू तिकडे जर अवेलेबल माझे ते कलिग विलिग ते असतील, फ्रेंड्स असतील तर त्यांना पण भेटू, आपल्या जुन्या आठवणी. सो बघूया कसं काय होतं ते तुम्हाला या येणाऱ्या 1-2 व्हिडिओमध्ये सगळं कळेल. सो मग पूर्णपणे व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की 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 हा व्हिडिओ नक्की आवडेल. चला तर मंडळी चालू करूया व्हिडिओला. हे बघा मस्त सगळीकडे ग्रीन झालेलं आहे. कसं वाटतं वेदिका सगळं ग्रीन?
सुंदर वाटतं.
सुंदर. आणि असे वेगवेगळे कपडे घालून आता कसं वाटतंय?
हो.
छान ना? <laughs> सो तुम्ही नेहमी आम्हाला त्या जॅकेट, जे विंटर जॅकेट्स असतात त्याच्यामध्ये बऱ्याच व्हिडिओ मागच्यामध्ये बघितला होता.
जॅकेट.
कारण काय काय करणार, खूपच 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 थंडी होती, मायनसमध्ये तापमान होतं, मागे पण तुम्हाला सांगितलं. पण आता वातावरण बदलतं आहे. सो तुमच्यावर भरपूर व्हिडिओ घेऊन येणार आहोत. हे बघा आस्था कशी नटलेली आहे, लक्ष. <laughs> आणि रस्त्याच्या आजूबाजूला ना खूप फुलं लावलेली आहेत. वेदिका फुलं बघितलीस? फोटो काढलास?
तिथे काढलेत.
सो छान फोटो आहे, छान मस्त आम्ही फोटो काढतोय. आम्ही इंस्टाग्रामला अपलोड करतो ते फोटो. नक्की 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 तुम्ही इंस्टाग्रामला फॉलो करा. अजून फॉलो केलं नसेल तर मला तिथे आम्ही रील टाकत असतो, इकडची माहिती देत असतो. परत बरेच जण मला कॉन्टॅक्ट करतात, तर काय काय इश्यू, काय काय क्वेश्चन्स असतात तर त्यांना मी रिप्लाय करत असतो आणि छान छान फोटोसुद्धा अपलोड करत असतो. सो नक्की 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 मला इंस्टाग्रामला फॉलो करा. चला आता आपण निघूया तिकडे साईबाबा मंदिरात. चला. येस, सो थोडे बँकेतून ATMमधून पैसे काढलेले आहेत आणि आस्था चला इथे तुम्हाला मी नेहमी व्हिडिओमध्ये दाखवतो. सो इथे असं स्टेशन असतं खाली. येस, सो आम्ही ट्रेनने जाणार आहोत. तिथे जायचं तर आपल्या ट्रेननी जावं लागतं, त्यानंतर पुढे पुढे बस जवळजवळ 1.5 तास लागणार आहे. सो येस, सो हा अनुभव लक्षात ठेवा तुम्ही. असं खाली असतं जायचं आणि नंतर तिकडे आपली सबवे आहे. चला आता तिकडे जाऊया आणि पुढे निघूया. असे डिटेल दिलेले असतात.
पहिल्यांदा चार्ज करायचं आहे ना? ओके. सो असं पेस्ट्रोचं कार्ड इथे मिळतं. सो इथे आपण रिचार्ज करू शकतो. चला करा, लक्ष पकड रे जरा इथे 2 मिनटं असं. येस येस येस. सो असं कार्ड आपण पेड दिलेलं आहे. सो बॅलन्स झालेलं आहे. चला निघूया. सो लोड केले आहेत आपण पैसे. सो आता कुठे इकडे TTCने जर करायचं असेल ना तर तुम्ही हे पेस्ट्रो कार्ड असं वापरू शकता. चला जा आयुष जा. चला लक्ष तर आहेच ऑलरेडी, वेदिकाचं पण लोड केलेलं, असं पुढे जातो. चला येस. सो आलोय आपण आणि आता चाललोय खाली. ही आस्था गेली का पुढे? येस. सो असं काही स्टेशन असतं इथे खाली आणि आपल्याला जायचं आहे. ही एक लाईन आहे, ही जाते नॉर्थ बाउंड वॉगनला, पण आपल्याला जायचं आहे फिंचला. सो इथे लिहिलेलं आहे बघा, ही इथून आपल्याला जायचं आहे फिंचला, to Union side south bound. ही इकडून येईल आणि ही इकडे फिंचला जाणार आहात. आपण इथे आहोत सेंट अँड्रूज. आता इथूनही अशी जाईल. चला आता थोड्या वेळाने ट्रेन येईल, मग आपण निघूया. हे बघा, हे असं स्टेशन असतं. येस आस्था, वा, हे आस्थाचं राईट गाईड आहे. काय आस्था?
So there are ride guides in the TTC where you could, like, if you're like in a TTC and you want to see where you are, then you could just open it and then you could see the whole downtown map if you want to see it, or you could just see the
हां हां Good, all map is there.
yeah,
Good,
subway and streetcar map.
yeah. So आपली ट्रेन कुठून येणार? ही इकडे जायचं नाही आपल्याला, हे आपण इथे जातो ना आपण कुठे, वॉलमार्ट. हां, वॉलमार्टला जायचं असेल तर इकडे जायचं, पण आपल्याला इकडे जायचं. सो आपली ट्रेन इकडून येईल.
चलो, where we can sit?
Please stand clear of the doors.
There, there. चला चल तिथे इकडे बस रे, इकडे लक्ष. Yes,
Next station is Union Station.
चला लक्ष बसतोय. आस्था आणि ते तिकडे बसलेले आहेत. येस, सो आता ट्रेनमधून बाहेर आलो. त्यानंतर जरा कॉफी घेतली. मी आईस कॉफी घेतलेली आहे. लक्ष्मी कुठली घेतली? आईस कॅप घेतलेली आहे. दोघांनी आईस कॅप घेतलेली आहे आणि वेदिकानी फ्रेंच व्हॅनिला तिची आवडती. आणखीन असं हे काय डोनट घेतलेले आहेत ना. ओके, सो आता आपली बस येईल. सो आता बघूया, आता बस येईल, बसमध्ये बसूया आणि परत आपल्याला एक अर्धा तास जाईल.
छोट्या वाटतात ना त्या अशा बस, किती छोट्या वाटतात.
हां हो, छोट्या वाटतात त्या बस. आणि ठीक आहे, आता बस आली की आपण मग पुढे निघूया. किती आहे, एक साधारण 10 मिनिटात आहे वाटतं. 42 42 42 A हे दोन आहेत बसेस. बघू आता येईल 10 मिनिटात. मग आपल्याला पुढं 20-25 मिनटं लागणार तिथे पोचायला. पण ठीक आहे, आज काय वातावरण मस्त आहे, एकदम मस्त. बघा ना, छान वातावरण आहे, एक नंबर. सो काय एवढं गार नाही आहे, नॉर्मल वातावरण आहे. सो फिरायला बरं वाटतंय. येस, सो बसमध्ये बसलेलो आहे आपण. बस पूर्ण भरली ना का?
पार भरली आहे.
पूर्ण भरलेली आहे बस. सो आपल्याला एक अर्धा तास लागेल आणि आपल्या साईबाबा मंदिरात जायला.
तो आपला स्टॉप आलेला आहे. चलो या. येस, सो फायनली आपण आलेलो आहोत मिडलफील्ड रोडला. पहिल्यांदा कचरा टाकून देऊ दे. कचरा टाकलेला आहे. हा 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 हा, कसं वाटतंय वेदिका? मस्त. लक्षला तर गरम होते. <laughs> चला, ऊन खूप आहे ना. हा. चला आता मंडळी आलेलो आहोत आपण ओम इंडियाच्या इथे. आपले आहेत बरेच व्हिडिओ ओम इंडियाचे सुद्धा. आणि कसं वाटतंय बघा ना, मला सांगा काय सुंदर वाटतंय. या मस्त वाटतंय ना वेदिका?
छान.
लक्ष बऱ्याच किती वर्षांनी आलास? 3-4 वर्षांनी जवळजवळ आला असतील ना?
3 वर्ष.
तीन वर्षांनी आलेलं आहे लक्ष इकडे. आस्था आम्ही एकदा आलेलो ना आपण गणपतीच्या वेळा आपण सामान घ्यायला आलेलो.
हो, आपण गणपतीच्या वेळेस आलो. हळू
ओके, चला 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 चला. सो आपला सिग्नल तर लागलेला आहे. येस, चलो.
थांबा ना.
नाही नाही, ते थांबणार ना. ते बघा आपला सिग्नल चालू आहे, गाड्या तर थांबलेल्या आहेत तिथे. येस, असा काही रोड
होईल छान फुलं.
बघा. आता आपण इथे आलो, मग ही गाडी जाणार तिथे निघून. येस, हां हो, इथे बघा ना फुलं बघा किती छान लावलेली आहेत, टुलिप्स टुलिप्स बघा.
फुलं छान लागली.
सो असा रस्त्याच्या दुतर्फा. चला, आपला सिग्नल लागलेला आहे. आणि तिथे हे बघा ना, इंडियन सगळे साडी, ड्रेसेस सगळे तिकडे मिळतात, सो इथे श्रीलंकन इंडियन लोक भरपूर आहेत. सो त्याच्यामुळे ना इथे भरपूर आपलं एशियन खाणं पिणं आणि सगळं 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 मिळतं.
सगळं मिळत.
आणि परत इथे आपल्याला काही वस्तू घ्यायची असेल इंडियन सगळं मिळतं, कपडे मिळतात तिकडे, मोठे मोठे दुकान आहे. आणि हे बघा ना कसं वाटतंय.
थोडे फुलं आहेत ना.
चला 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 चला. आणि रस्त्याच्या बाजूला या असं मस्तपैकी ग्रीनरी आहे बघा ना. हा,
इथे एवढी हे नसतात.
काय वेदिका, कसं वाटतंय? मस्त वाटतंय ना? एकदम मस्त झकास.
येस, सो आलेलो आहे ओम इंडियामध्ये जाऊन. तिकडे काय शूट केलं नाही मी एवढं. तुम्हाला बघायचं असेल ओम इंडिया तर आपले मागचे व्हिडिओ आहेत, मी लिंक देईन, ते बघा तुम्ही ओम इंडिया, कारण दोनदा बऱ्याच वेळा आपण ते ओम इंडियाचं शूट केलेलं आहे.
हो, तेव्हा मागच्या वेळेस बऱ्याच वेळा आपण पूर्वी केली
आणि जसं इंडियन मार्केट असतं तसंच आहे, असं काय नाही. सो पण बऱ्याच आमच्या जुन्या आठवणी <laughs> त्याच्यामुळे आम्ही जरा आलो इथे आणि इथे जरा खरेदी केलं बऱ्याच वर्षांनी.
हा इतका पाठ आहे ना की डोळे मिटून बरोबर त्याच वेदीला जातो.
हां, इतकं पाठ आहे आम्हाला की बस रे बस.
<laughs>
येस, पण आपल्या जुन्या ठिकाणी आलो की एकदम वेगळंच वातावरण बरं वाटतं ना.
बरं वाटतं.
ओके, सो आता कुठे जायचं आहे वेदिका तुला?
मला तिकडे जायचंय.
खूपसूरत. हां, खूपसूरतमध्ये जायचं आहे. सो जरा ब्युटी पार्लर आहे, सो जरा तिकडे जायचं आहे. बघूया नंतर किती वेळ लागतो आहे, नंतर मग आपण जाऊया साईबाबा मंदिरात. तिकडे बंगाली स्वीट्स आहे आणि रेस्टॉरंट आहे A1 sweet, बरेच. काय लक्ष आठवते का बंगाली स्वीट? हां, restaurant A1 restaurant, <laughs> A1 A1.
A1 A1.
चला, येस, आता पटकन जरा वेदिका तिकडे जाऊन येईल, मग आपण जरा वेट करूया बाहेर आणि नंतर मग आपण पुढे निघूया. येस, सो आता आम्ही आलो आहे बसनी, तिकडून आलो आणि आता आपल्याला जायचं आहे इथे. इथे मंदिर आहे. सो इथे 2-3 मंदिर आहेत बघा. तिथे जय दुर्गा मा टेम्पल आहे, सो तिकडे आहे. आणि साईबाबांचं मंदिर इकडे आहे, मार्कम रोडला आहोत आम्ही. सो एक 5 मिनटात पोचू नाही होती का? हो, छान.
आलो, जवळ आलो.
हां हां ना, 2-2 मंदिर आहे. आपण ह्या देवळात पण गेलो होतो ना, दुर्गा, सगळ्या देवांचं.
हो, तिथे सगळे आहेत देव, सगळे. हा, सगळे आहे तिकडे.
हा सगळे, हां तिथे साईबाबांचं आहे आणि तिकडे सगळ्या देवी देवांचं सगळं आहे.
आणि तिथे साईबाबांचं सगळे आहेत.
खूप छान आहे मंदिर ते सुद्धा. पण आता दुपारी ते I think so बंद असतं, सर संध्याकाळी चालू होईल.
सुंदर आहे.
आणि इकडे पुढे कुठेतरी गुरुद्वारा पण आहे, खूप छान या साईडला इथं सगळी मंदिर आहेत. सो आता तिकडे आपल्याला साईबाबा मंदिरात जायचं आहे. येस, सो हे आहे शिर्डी साईबाबा मंदिर. चला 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 चला, ओपन आहे. सो इथे अशी चप्पल काढायची असते आणि मग पुढे जायचं आपण.
येस, सो साईबाबा मंदिरात जरा बसून झालेलं आहे आणि तुम्हाला इथे दाखवतो. हे असं नंतर काही वर्षानंतर असं मंदिर असणार आहे यांचं बघा. आणि मॉडेल इथे दिलेलं आहे, मॉडेल ऑफ साई निवास. तेवढं मोठं मंदिर इथे बांधण्यात येणार आहे बरंच आहे. सो आपण जे डोनेशन देतो ना, सो हे मंदिराच्या उभारणीसाठी जाणार आहे. सो साईबाबांचं मंदिर छान आणि खरंच बरंच खूप छान वाटतं साईबाबांच्या मंदिरात आल्यानंतर. हे बघा ना, मूर्ती किती छान आहे, एक नंबर सुंदर. आणि येस, इथे पालखी पण आहे आणि वेगवेगळे साईबाबांचे फोटो पण आहेत छान पैकी. वा. आणि इथे पालखी निघते असते. आपण नमस्कार करून घेऊ पालखीला. वा, नमस्कार. चलायचं, चला चला, प्रसाद घेऊया आणि आपण पुढे जाऊया. साईबाबांचं पुन्हा एकदा दर्शन घ्या.
हे एवढं जवळ आहे मला माहिती नाही.
येस, सो मंडळी, साईबाबांचं दर्शन खूप छान झालं. मस्त झालं ना वेदिका दर्शन?
छान झालं.
खूप छान झालं. गर्दी नव्हती, काय नव्हतं, खूप शांततेत दर्शन झालं.
छान आणि शांततेत.
खूप बरं वाटतं म्हणजे साईबाबांच्या मंदिरात गेलं की. आम्ही पुण्याला असताना शिरगावला सुद्धा जायचो ना, शिरगाव प्रति शिर्डी पुण्यात आहे, ते तिकडे जायचो आम्ही. सो बघूया शिर्डीला पण जायचा योग कधी येतोय.
हॉटेल
इंडियात आलो ना, भारतात आलो ना की आपण नक्की जाऊया शिर्डीला सुद्धा. आम्ही शिर्डीला आस्था होती तेव्हा गेलेलो का नाही? आस्था नव्हती, लक्ष होता, लहान होता पण लक्ष एवढं आठवत नसेल तेव्हा गेलो होतो आम्ही. पण आता बघूया, परत भारतात गेलो तर जाऊया. लक्ष पण म्हणतोय आणि इच्छा आहे तर साईबाबा बोलवणार तेव्हा जाणारच. पण आम्ही कॅनडात आलो ना तरी इकडे आम्ही येतोच, 1-2 महिने 3 महिने, पण कधी साईबाबांचा बुलावा आला की आम्ही येतोच असं मनातून वाटत होतं ना वेदिका, देवळात यावं म्हणून. आम्ही वेदिका इथे आली होती म्हणजे आत्ता, तेव्हा आम्ही आलो होतो साईबाबांच्या दर्शनाला की मुलं बायको आली बाबा नीट सगळे. सो नंतर आता परत आलेलो आहे. बघूया आई बाबा आता कधी येतात नाही का. आई बाबा आले की त्यांना पण घेऊन येऊ. होप सो आले पाहिजेत. साईबाबांची दूर असेल, आशीर्वाद असेल तर नक्की ते पण होईल. लवकरात लवकर आई बाबा पण इकडे येतील. बऱ्याच जणांना यायचं आहे, बहिणींना माझ्या यायचं आहे, भाऊजींना यायचं आहे, काय का आपल्या नातेवाईकांना, मामाला यायचं आहे, सगळ्यांना यायचं आहे. बघूया विजा कसं काय होतं आहे ते. सो पुढच्या येणाऱ्या काही वर्षांमध्ये हे सगळेजण इकडे येतील, फिरण्यासाठी येणार आहेत, बघूया. पण आईबाबांचं तर आणायचंच आहे, तेवढी खूप इच्छा आहे. बघूया आता. चला आता आपल्याला बस कुठून मिळेल बघूया. बस तर इथे आहे, हे बघ इथे इथे. चल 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 चल, 5-4 आहे ना, मग जाऊ शकतो आपण. चला.
सिग्नल आहे, सो आपण जाऊ शकतो. सो आता इथून आपल्याला बस मिळेल, मग आपण पुढे जाऊया. चला मंडळी, चला आता आपण मग व्हिडिओ एंड करूया. बराच मोठा झाला असेल व्हिडिओ मंडळी. सो नक्की हा व्हिडिओ जर तुम्हाला, हे बघा आणखीन तुम्हाला सांगतोय की इथे ते वाटतं कन्स्ट्रक्शन होणार आहे, बरं ना? हे काय हेच चालू असेल I think so, कदाचित हेच चालू असेल.
परमिट अजून आलं नाहीये.
हो, पण इथे हळीच होणार असेल. येस. सो मंडळी आता कदाचित इथे होतं आहे का दुसरीकडे माहिती नाही आहे, पण मंदिर ते होणार तुम्हाला दाखवलं मगाशी मी. सो मंडळी आता हा व्हिडिओ इथे थांबवतो, आपली बस येईल. सो आता आपण परत डाऊनटाऊनला चाललेलो आहोत. सो हा व्हिडिओ इथे थांबवतो. कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा आणि असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी. खूप छान व्हिडिओ असतात आपल्या चॅनलवरती, कॅनडाची मराठीतून माहिती असते. सो नक्की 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 आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि सगळ्यांबरोबरती शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा मंडळी, सो त्या जेणेकरून आम्हाला कळतं की तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय, कसं वाटतात व्हिडिओ. नक्की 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 कमेंट करा. चला तर मंडळी, bye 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 bye, take care. आनंदी राहा, खुश राहा आणि मजेत राहा. Bye bye.